सामाजिक बांधिलकी जपत कोरेगावचे स्वीकृत नगरसेवक रशीदभाई शेख यांनी एका दारुड्याला मदत केली आणि तीच मदत त्यांच्या अंगलट आणण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगावमध्ये गेल्या 4-5 दिवसापूर्वी एका दारुड्याला स्वीकृत नगरसेवक रशीदभाई शेख यांनी मदत करून तो मद्यधुंद अवस्थेत पडला होता व तो पडण्याच्या अगोदर त्यांनी रशीदभाई शेख यांच्या गाडीला सुद्धा धडक दिली होती. तरीसुद्धा एक सामाजिक बांधिलकी जपत रशीदभाई शेख यांच्याकडे काय त्यांच्या कुटुंबियाचा नंबर नव्हता, तरी पण रशीदभाईंनी त्याच्या खिशातील मोबाईल काढून त्याच्या कुटुंबियांना याची कल्पना दिली. परंतु याच घटनेचं भांडवल करून कोरेगावमधील विरोधकांनी रशीदभाई शेख यांना बदनाम करण्याचा डाव आखला. बातमी अशी आहे की कोरेगाव येथे गेल्या 4-5 दिवसामध्ये विरोधक आणि सत्ताधारी यांनी एका सामाजिक आणि समाज बांधिलकी जपणाऱ्या माजी स्वीकृत नगरसेवक रशीदभाई शेख यांच्यावरती एक चुकीचा व्हिडिओ व्हायरल केला होता आणि त्या व्हिडिओचं उत्तर म्हणूनच भावांनो आपण हा आज व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. पाहूयात रशीदभाई शेख काय म्हणतायत.
की न हात माझी बदनामी करतो, बदनामी करायचं काम चालू आहे. मी एक समाजसेवक, एक साधारण कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या एक कार्यकर्त्याला बदनाम करायचं आज या ठिकाणी साजिश चाललेला आहे. मी पोलीस स्टेशनमध्ये माझी एक लिखित तक्रार बी दिलेली आहे. त्या ठिकाणी माझी न हाक बदनामी करायची चाललेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे त्यांच्याशी माझी चर्चा बी झाली आणि त्यांना असलं काय करू नका म्हणून सांगितलं, पण राजकारणी पोटी राग कुठला मनात धरून त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला, तर ह्याची कायदेशीर कारवाई व्हावी आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्याचा बेस न बघता, न माहिती घेता, त्याची न पडताळणी न करता माझी बदनामी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्याच्यावर मी कायदेशीर कारवाई करणार. आणि ही शासनाला माझी मागणी आहे, पोलीस स्टेशनला माझी मागणी आहे की ह्याचा ज्यांनी ज्यांनी व्हायरल केलेले व्हिडिओ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, ही माझी नम्र विनंती आणि माझी रिक्वेस्ट आहे आपल्या सगळ्यांना. काही लोकांनी रोटरी उद्यान येथे ह्यांना मी मदतीच्या भावनेने, समाज कार्याच्या भावनेने मी यांना मदत केली. ह्यांचा हे इतके दारू पेले होते, ह्यांना उठता बसता बोलता येत नव्हतं. ह्यांची माहिती घेतली, ह्यांची माहिती घेऊन ह्यांचा मोबाईल होता, मी यांना उठवलं, बोललो, उठले नाहीत. ह्यांचा मी मोबाईल घेऊन यांच्या घरच्यांना फोन केला, ह्यांच्या घरच्याला फोन केला, घरच्यांनी उचलला नाही. जे जे वरती नंबर डायल होते त्यांना फोन केला, त्यांचा मित्र त्यांना फोन केले. मग ते मित्रांनी वगैरे ह्यांना घरी माझ्याकडे आले, आम्ही मिळून ह्यांना घरी सोडलं.
समाजकारण म्हणून एखाद्या व्यक्तीला मदत म्हणून का, तर मी नेहमीच आम्ही मेन रोडला असतो, नेहमीच आम्ही कुणाला उडावलं, कुणाला काय झालं तर नेहमीच आम्ही समाजसेवक म्हणून काम करत असतो. पण आज या ठिकाणी काय तिथं राजकीय व्यक्ती होती, त्यांनी माझ्यासमोर व्हिडिओ तयार केला. मी त्यांना रिक्वेस्ट बी केली, ही केलं ही चुकीचं, ही असलं काय करू नका. तरी सुद्धा त्यांनी राजकीय भावनेतनं किंवा माझ्या दोष धरून काय असेल, माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याला बदनाम करण्याचा जो कट रचला आणि आज या ठिकाणी ते माझी बदनामी करतात, तर हे राजकीय राजकारण चांगलं नाही. ह्या पुढं कोणी असं समाजात एकमेकाला कोणाला मदत करणार नाही. तर माझी अशी विनंती आहे की ज्यांनी माझा व्हिडिओ व्हायरल केला, ज्यांनी ज्यांनी हे व्हायरल व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला, ह्यासाठी मी आज ह्या सचिन पवारांना रिक्वेस्ट करून जी काय असेल ती म्हणून सत्य सांगा म्हणून आज मी पत्रकारांच्या समोर त्यांना आणून त्यांची गवाही घेतोय आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते तुम्ही स्वतःहून ऐका आणि मग काय ती पडताळणी करून जी काय खरं आहे खोटं आहे, कोणावर कसे आरोप करायचे आणि एखाद्याला किती बदनाम करायचं, ह्याच्या असल्या वागण्यामुळे एखाद्याचं घर बर्बाद होऊ शकतं, एखादा जीवानं मुकू शकतो. आणि ह्याच्यात जर काय माझ्या परिवाराला घरात माझी बदनामी झाली, ज्यांनी ज्यांनी व्हायरल केलंय, माझं जर काही चुकीचं जीवाचं वाईट बरं वाईट झालं तर ज्यांनी व्हायरल व्हिडिओ केलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई शासनानं आणि पोलीस स्टेशननं करावी, ही माझी नम्र विनंती.
राहतो. मी कोरेगावला आलेलो. स्टेट बँकेपाशी मी दारू पिलो आणि तिथनं गाडी टू व्हीलरवरून जात होतो. तिथनं मी पुढं रस्ता क्रॉस करता तर शिपायाला धडकलो. तिथनं मी इथं प्राणपाशी गेलो. तिथं मी जो नशेत होतो. तिथं मी ह्यासनी फोन लावून, ह्यासनी माझ्या खिशातनं फोन काढला आणि फोन घरच्यासनी लावून दिला. तर घरच्यांनी उचलला नाही. मग जोडीदाराला केला, जोडीदारांनी उचलला फोन. मग ह्यांनी मला तेच तेच जोडीदारांनी सांगितलं की अशी अशी इथं पडली ती. मग ह्यांनी मला उचलून नेलं.
घरी.